नमस्कार, तांदळाच्या पिठापासून मी त्या चिप्स बनवणार आहे. तर अगदी घरच्या साहित्यात तयार होतात आणि ह्याला नाचो देखील म्हणतात ह्या चिप्सला. त्यासाठी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि ओवा हातावरती चोळून घ्यायचा आहे. 1 चमचा तेल घ्यायचं आहे. हे सगळं पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पिठाच्या कणाकणापर्यंत हे लागलं पाहिजे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण गरजेनुसार पाणी घ्यायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी पातळसर पीठ मळायचं नाही. आपण भाकरीला जे एवढं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. आणि ते बघू शकता, घट्टसर असा गोळा मी मळून घेतलेला आहे. आता याच्यातील छोटासा उंडा घेऊन मी पिठाने ही पोळी लाटून घेणार आहे. तर हे तांदळाचं पीठ असल्यामुळे ह्याच्या कडा फुटत जातात, पोळी अगदी व्यवस्थित येणार नाही. आपण जी चपाती लाटतो त्यापेक्षा पातळ अशी लाटून घ्यायची आणि फोर्कने ह्याला असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे ते चिप्स फुगणार नाहीत. आता याच्या कडा कट करून घेते आणि चिप्स कट करते. खूप सुंदर असे चिप्स तयार होतात. अगदी मुलांच्या आवडीचे आपण मार्केटमधून आणतो त्यापेक्षा सुंदर असे चिप्स तयार झालेले आहेत. त्यामध्ये थोडं मिरची पावडर आणि मीठ टाकून मी हे मिक्स केलेलं आहे. रेसिपी अगदी छोटीशी आहे, पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.